ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील उथळसर प्रभाग समिती अंतर्गत सिद्धेश्वर जलकुंभ येथे नवीन जलकुंभाचं काम सुरू करण्यात आलंय. या कामामुळे कोलबाड परिसरात पाणीपुरवठा करणारी मुख्य पाणीपुरवठा वाहिनी बाधित होत असल्याने ही जलवाहिनी स्थलांतरित करणं आवश्यक आहे. या सहाशे मिमी व्यासाच्या जलवाहिनी स्थलावरचं काम सोमवार दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी करण्यात येणार आहे. त्यामुळे सोमवार दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते मंगळवार अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजेपर्यंत असे एकूण चोवीस तास या जलवाहिनीवरील पाणी पुरवठा बंद ठेवण्यात येणार आहे. या शटडाऊन कालावधीत उथळसर प्रभाग समितीमधील सिद्धेश्वर तलाव परिसर, माता रमाबाई आंबेडकर नगर, गणेशवाडी, नितीन कंपनी, पाचपाखाडी, हंसनगर, सिंगनगर, खोपट, फ्लॉवर व्हॅली, शेलारपाडा, गोकुळदासवाडी, कोलबाड, गोकुळनगर परिसर व नौपाडा प्रभाग क्षेत्रातील पाचपाखाडी, चंदनवाडी, महापालिका मुख्यालय परिसर, चरई, धोबियाळी इत्यादी भागात चोवीस तासांसाठी पाणी पुरवठा पूर्णपणे बंद राहील. मंगळवार अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुरवठा सुरू झाल्यानंतर पुढील एक ते दोन दिवस कमी दाबाने पाणी पुरवठा होईल, याची कृपया नागरिकांनी नोंद घ्यावी. या पाणी कपातीच्या कालावधीत पाण्याचा काटकसरीनं वापर करून सहकार्य करावे, असं आवाहन ठाणे महानगरपालिकेने केले आहे.